धनलक्ष्मी कुंचम सेवा कधी करायची, कोणत्या वारापासून सुरुवात करायची किंवा महिन्यातून एकदाच करतात का, ह्याची संपूर्ण माहिती संपूर्ण व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याच्या आधी महत्त्वाचं सांगते, तुम्ही जर खूप अनेक अडथळ्यात अनेक अडचणीत जर अडकला असाल तर तुम्ही रोजच्या रोज देवघरात ही कुंचम पूजा करायची. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम ठराविक असतील तर तुम्ही जर शुक्रवारी करू शकताय आणि जर पौर्णिमेला करू शकताय, प्रत्येक येणाऱ्या सणालाही करू शकताय. शक्यतो जर शुक्रवारी पूजा करा. रोजच्या रोज हातून सेवा होत नाहीये मग करायचं म्हणून करायची नाही, तर या सेवेची फलश्रुती कशी मिळते, काय असते, ही थोतली सेवा आहे का, ही सेवा कोणी आणली, ह्या सेवेत काय असावे याची संपूर्ण माहिती जाणून घ्या व्हिडिओत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, आज आपला चॅनल व्हिडिओ असणार आहे किंवा महत्त्वाचा मेन मुद्दा असणार आहे kuncham seva. बरेच जण आक्षेप घेतात तर बरेच जण या सेवेची महती सांगतात. आक्षेप घेणारे सेवेला आक्षेप घेत नाहीये तर वस्तूला आक्षेप घेतात की ह्या वस्तूच असल्या पाहिजेत, त्या वस्तू असाव्यात का, किंवा चांदी असली तरच पावेल का. बघा, बरेचसेच असतात. तुम्ही त्यांचं म्हणणं पूर्णपणे ऐकत नाहीये, नुसता व्हिडिओचा मेन थंबनेल बघता आणि सांगता की kuncham seva चुकीची आहे. तर देवाच्या बाबतीत कुठलीही सेवा चुकीची नसते. kuncham seva चुकीची कधी असते तर तुम्ही त्यात जास्त फफट पसारा मांडला तर, की कमळाचं सोन्याचं फूल पाहिजे, कमळाचं चांदीचं फूल पाहिजे किंवा सोने चांदीचं मेन वस्तू त्यात पाहिजे तरच आपल्या इच्छाशक्ती प्रबळ होतील किंवा पूर्ण होतील. ह्या वस्तूने जर इच्छाशक्ती प्रबळ होत असेल तर मग कुंचन ग्लासच कशाला पाहिजे. कमळाचं चांदीचं फूल घेतलं, सोन्याचं चांदीचं फूल घेतलं, देवघरात ठेवलं, पूजा केली की आपल्या इच्छा पूर्ण होतील. असो कुणालाही आपला व्हिडिओ कुणालाही वाईट साईड बोलण्याबाबतीत नाही आहे किंवा कुणाच्याही बाबतीत आक्षेप घेण्याबाबतीत नाही आहे. फक्त मत सांगायचे आणि कुंचम सेवेचं जी काही महती आहे हेही तुम्हाला सांगायचे. बरेच कमेंट व्हॉट्सअपला येतात, बरेच कमेंट येतात की ताई kuncham seva करावी का, किंवा kuncham seva मी घेतलेला आहे, कुंचम मीही करते, कुंचम गेली दीड दोन वर्ष झाले kuncham seva करते, मला प्रचंड प्रचंड त्या सेवेची फलश्रुती भेटलेली आहे. जेव्हापासून मी कुंचम सेवेला लागले तेव्हापासून माझ्या घराची पायरी वर बरकत चालूच आहे. हे जितकं खरं आहे तितकंही तथ्य आहे. सेवा कशी करायची आणि या सेवेचं प्राधान्य, महत्त्व, महत्वाली काय आहे ते तुम्ही शांतपणे जाणून घ्या, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल कुंचम कुंचन म्हणजेच काय. तर पहा, धनलक्ष्मी कुंचम ह्यातच शब्दात धन आहे आणि लक्ष्मी आहे, म्हणजे दोन्हीही गोष्टी आहेत. आपल्याला धनही हवे असते आणि लक्ष्मी हवे असते. धन वेगळे, लक्ष्मी वेगळे, हो दोन्हीही वेगळे आहेत.
दोन्हीलाही वेगवेगळे प्रकार आहेत, दोन्हीलाही वेगवेगळी कारणे आहेत, परंतु एकत्र मांडले तर त्या देवी एका देवीचं नाव प्राप्ती होते. तर ती देवी म्हणजे धनलक्ष्मी कुंचम. ह्या कुंचमची माहिती काय असते? धनलक्ष्मी कुंचम पूजा समृद्धीकडे एक पुढे पाऊल नेणारी वाटचाल असते, म्हणजे ती सेवा असते. महालक्ष्मी मातेची आणि कुबेर देवांचे एकत्रित पूजन, अडचणीचे निरसन, समृद्धीचे आगमन म्हणजेच धनलक्ष्मी. जिथे जिथे जर तुम्ही धनाची धनलक्ष्मीची पूजा कराल तिथे तिथे कुबेर देवतांचा आशीर्वाद तुम्हाला मिळून जाईल आणि या कुबेर देवतांचेच आगमन म्हणजेच धाम महालक्ष्मी धनलक्ष्मी कुजन कुंचन पूजा आहे. तर महत्त्वाचं मी तुम्हाला आता नियमावली. काय तुमचंही आयुष्य अशा अडचणीने भरलेले आहे का? बघा, काम करताय पण पैसा टिकत नाहीये, व्यवसायात सतत तोटा आणि उदारी वाढते, नवरा बायको सतत वाद, ते प्राप्तीचे संकट, लग्नाला बरेच वर्ष झाले, दवाखाना काय झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, सेवा करून झाल्या, तरीही अजून अपत्य काही होत नाहीये. महत्त्वाचं जाणून घ्या. घरात ताणतणाव, शांती बिलकुल नाहीये, अशांत घरात राहावंसंच वाटत नाहीये, मानसिक अशांती, भीती, काळजीने मन भरल्यामुळे आरोग्याकडे वाटचाल, आरोग्य बिघडणे, नोकरी, व्यवसाय, शिक्षण, तब्येत कुठे समाधान नाहीये. म्हणजेच काय, कुठल्या गोष्टीत आपल्याला काही समाधान नाहीये, का किती सेवा करतोय, काय करतोय, ह्याला प्राधान्यच नाहीये. तर हे सगळे बदलू शकते. तर हे कशाने बदलू शकते? तर धनलक्ष्मी कुंचन. जितकी आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, स्वामी समर्थ महाराजांच्या क्रमशः तीन अध्याय अकरा माळी जपवर जेवढं जेवढं डोळे झाकून विश्वास ठेवतो ना, तेवढे डोळे झाकून विश्वास तुम्ही धनलक्ष्मी कुंचम सेवेवर करा. भलेही उत्तर प्रदेश, एम पी मधले, तमिळनाडूमधले असो, देवी कुणालाही बाटलेली नाहीये, सगळ्यांची देवी एकच असते. रूपे अनेक असले तरी देवी एक असते, ती म्हणजे महालक्ष्मी. तिची अनेक नावाने रूपे बाटलेली आहेत, त्यामुळे त्या साईडला कुंचम म्हणतात तर काही साईडला कुंचन म्हणतात. दोन्हीही एकच असतं, जमलिंग नाहीये. मराठी माणसं आहोत आपण, शब्दाला पकडतो आणि कुठेतरी मग मागे सरकत असतोय. तर महत्त्वाचा मुद्दा जाणून घ्या, ह्या सेवेने बरकत होते का? तर होतेच, एक हजार टक्के खात्रीने सांगते. त्यामुळे तुम्ही कुठलाही व्हिडिओ पाहू नका की या हो त्यानं काय होत नाही, यानं काय होत नाही. नाही हो, प्रगतीला आपण काय मार्ग खिचून घ्यायचा असेल तर आपण निश्चितच गुरु चरित्र ग्रंथ वाचतो, सारामृतचे अनेक पठण करतो, स्वामींचे अकरा गुरुवार करतो. का करतो? कारण कुठेतरी आपल्याला महाराजांनी पाठीवर आशीर्वाद ठेवावा, बरकत मिळावी हेच ना. मग त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले तुम्ही देवीचीही सेवा करा. मग दुर्गा सप्तशतीचे पाठ आहात असे तुम्हीच म्हणणार आहात, बरेच सेवेकरी सुद्धा म्हटलेत हो आहेत, तुम्ही पठण केले ना, कारण तुमच्याकडून नियमावली तशी होतच नाहीये. त्यामुळे तुमच्या घरात मी मगाशी जेवढे जेवढे सांगले ते एक तरी प्रश्न उद्भवतो की नाही, तुम्ही तुमच्या मनाला सांगा आणि श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, लक्षात येईल माझ्या. तर बघा, एवढ्या गोष्टींना आपल्याला सामोरं जा न जावे बरकत कशी व्हावे, अगदी स्पीडमध्ये एक पंधरा दिवसात कशी बरकत होते तेही तुम्हाला सांगते, कारण ह्या गोष्टी बदलण्याची ताकद फक्त आणि फक्त कुंचम सेवेत आहे. धनलक्ष्मी कुंचम सेवा अत्यंत प्रभावदायी, प्रभावशाली, नवसाला पावणारी, नवस पूर्ण करणारी सेवा आहे. ही मानली जाते असे नाहीये, तर हे शंभर टक्के पुरी करणारी सेवा आहे. तर या सेवेची महती बघा. धनलक्ष्मी कुंचन ही अत्यंत प्रभावी सेवा असून शुभ पूजा आहे, जिच्या माध्यमातून आर्थिक, कौटुंबिक, मानसिक, आध्यात्मिक अडचणीवर समाधान मिळवता येते. त्यासाठी फक्त मनोभावे आहे त्या परिस्थितीनुसार मिळेल त्याच्याबरोबर वस्तूनुसार तुम्ही सेवा करा. त्यात तुमचं डोकं लढवून काही कुठं जास्त चार पैसे खर्च करून काही करू नका. आहे त्या सेवेतूनच तुमची बरकत होणार आहे. अडकलेले पैसे सुटू शकतात, कर्जमुक्ती होण्याचा मार्ग मुक मोकळा होतो, पती पत्नी मुले यांच्या समजूतदारपणा वाढतो, घरात सौख्य, समाधान, सुख, शांती लाभते, सकारात्मकता याने वाढत राहते. यामुळे कुठलीही गोष्टी निगेटिव्हिटीत जात नाही. आत्मविश्वास वाढल्यामुळे घरात आनंदमय आनंदमयच असते. त्याच्या कल्याणासाठी सुद्धा आपण ही सेवा करतो. ही सेवा तितकंच प्राधान्य देते. ही सेवा बरेच जण विचारतात, ताई मी आता करू, रोज करू, कधी करू, कशा स्वरूपात करू? हो, सगळ्या प्रश्नाचं उत्तर आजच्याच आपल्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. कधी करावी पूजा? सतत अपयश येत असेल तर आर्थिक संकट सतावत असेल, घरात मानसिक ताणतणाव कायमस्वरूपीचा असेल, संतान प्राप्तीची अडचण असेल, व्यवसाय नोकरीमध्ये अडथळे असतील तर आताच ही वेळ आहे बदलायची. म्हणजेच काय, तर त्या दिवसापासून तुम्ही सेवेला चालू करायचे, रोजच्या रोज सेवा देवघरात करायची. ह्याने तुमच्या सगळ्या गोष्टीला प्राधान्य मिळणार आहे, तुमच्या सगळ्या गोष्टी नष्ट होणार, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी जे निगेटिव्हिटी संतांपासून भांडणापर्यंत, नवरा बायकोंच्या पासून मुलांच्या, आपल्या आयुष्यात सुख, बरकत, समाधान पाहिजे असेल तर तुम्ही आताच कुंचन घ्याल. कुठे मिळते, कशा स्वरूपातलं, कोणत्यापासलं योग्य आहे, कोणते कमी खर्चात मिळते हे मी तुम्हाला कमेंटद्वारे सांगेन. तुम्ही निश्चितच मला माझा नंबर मागा, मी तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे स्पष्ट व्यवस्थित सांगेन की स्वस्तात कुंचन कोणते आहे, कशा स्वरूपात मांडणी करायची, पूजन करायचं, व्हिडिओ सकट मी तुम्हाला सगळं सगळं व्यवस्थित सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. माझा नंबर बरेच सेवेचे सेवेकऱ्यांच्या सेवेकरी यांच्याकडे आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकताय, निश्चितच तुम्हाला मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य या सेवेचं तुम्ही लक्षात घ्या.
कारण बरेच सेवेकरी करतात सेवा, त्यांनी खरोखर व्हिडिओ बघताय पण तुम्ही काही बोलत नाही, असं करू नका. तुमच्या सेवेने जर दुसऱ्याला बळ येत असेल तर निश्चितच तुम्ही कमेंट खाली सांगा, ताई मी सेवा करते आणि या सेवेची प्रचिती मला भरपूर आलेली आहे. तुमच्या एवढ्या गोष्टीने दुसऱ्याच्या घराचा प्रकाश पडणार आहे, उजेड पडणार आहे, त्यांची बरकत होणार आहे, ह्याला कारणीभूत तुम्ही ठरणार आहात. कुठेतरी तुमच्या मार्गात पुण्याईचा मार्ग येणार आहे, त्यामुळे तुमच्या घरातील न सेवा करताही प्रश्न सुटले जाणार आहे. तर छोटेसे काम कराल, एवढ्या कामाने तुमची खूप मोठी सेवा होणार आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा आणि धनलक्ष्मी कुंचन ही एक खास पूजा आहे जी महालक्ष्मी आई, विष्णू भगवान आणि कुबेर देव यांचे एकत्र पूजन केले जाते. आपण दरवर्षी दिवाळीत करतो, पण रोजच्या रोज आपल्याला घरी आपल्या देवघरामध्ये करता येणारी पूजा आहे. ही पूजा केल्याने माणसाच्या आयुष्यात येणारे वाईट प्रसंग, वाईट भोग, अडचणी यापासून समाधान मिळते. कोणत्याही प्रकारच्या आकर्षित संकट असो, आर्थिक सॉरी आर्थिक संकट असो, पैसा अडकलेला असो, कर्जाचा त्रास आहे, नोकरी व्यवसायात अडथळे आहेत, यामुळे काय झाले, तुमचं जीवन नैराश्याकडे गेलेले आहे, तुम्हाला जगणंच असह्य झालेलं आहे. मग तुमच्या मनातली एक शक्ती, वाईट शक्ती असते, ते तुम्हाला मृत्यूच्या दारापर्यंत न्यायला लागले. हे बघा, तुम्ही अनुभव घेत असाल, तुम्ही जरी क्लिअर जरी कमेंटद्वारे नाही सांगितलं तरी काही गोष्टी कळून जातात, कारण हे प्रसंग प्रत्येकावर आलेले आहेत. कोरोनापासून प्रत्येकाचे दिवस वेगळेच झालेले आहेत, प्रत्येकजण काही ना काही तर धडपड करते, पण त्यात पूर्णपणे यश येत नाहीये हे माहीत आहे. आता सध्या वाईट काळ म्हणजेच काय तर कलियुगाचा काळ आहे, कोण कुणाचं नाहीये या जगात. मग संपत्ती संतती सुद्धा काही कामाची येत नाही, असेल नसेल, संपत्ती आहे संतती नाही, संतती आहे संपत्ती नाही. ह्या दोन्ही गोष्टी जर टिकवायच्या असतील तर तुम्ही कुंचन सेवेचा अनुभव घेऊन बघा. थोडेसे पैसे गुंतवा, पण त्यापासून सगळ्या गोष्टीचं समाधान मिळणार आहे. मी किती तुम्हाला गोष्टी पहिल्यापासून सांगत आले, व्हिडिओही मी तुम्हाला बाजूला दाखवणार आहे. प्रचंड मी व्हिडिओची सेवा करते, एक पाच सहा व्हिडिओ आहेत, ते तुम्ही व्यवस्थित बघा. होता होईल एवढ्या कुंचन आपल्या पद्धतीने सजवायचं, महालक्ष्मी विष्णू देवतांना प्रसन्न करायचं. आपली जी काही सेवा मनापासून असेल ती महाराजांच्यापर्यंत पोचली गेली पाहिजे, शिवाय लक्ष्मीपर्यंत पोचली पाहिजे आणि लक्ष्मी प्राप्तीची बरकत आपल्याला झाली पाहिजे. बघा, या पूजेमुळे काय बदल होणार आहे तर घरात शांती येते, तणाव कमी होतो, आर्थिक मार्ग तुम्हाला सापडायला लागतात, अडकलेले पैसे सुटतात, जो काम जे काम अडकलेले होते ते सका सकारात्मक दिसायला चालू होते. <clears throat> नवरा, मुले किंवा इतर नातेवाईक चांगले वागायला लागतात, देवाच्या कृपेची जाणीव होते, घरात चैतन्य जाणवायला लागतं. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणीपासून दूर होणे आणि आपल्या आयुष्यात <clears throat> काही गोष्टीची कमतरता भासत होते त्या कुंचन सेवेने भरून निघते. तर कुंचन सेवेची खूप लाभदायक माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुमच्या कानावर थोडापर्यंत तुम्हाला माहीत काय होतं की कुंचन घरी आणायचं, कुंचन कर्ज, सेवा मुक्ती होते की चांदीच्या वस्तू घ्यायच्या, याव घ्यायचं त्याव घ्यायचं, यामुळे मग तुम्ही मागं सरल्या, खर्च परवडत नाही, खूप महाग कुंचन कुंचन थोतली सेवा आहे, कुणी काढली ना स्वामी सेवेच्या नावाखाली उगाच नाही तो बाजार चाललाय, प्रचंड निगेटिव्हिटी येते. हेच चांगलं आहे तिथं वाईट असतं, चांगलं होत असलं तर काही लोकांना बघवत नाहीये, पण का सेवेच्या बाबतीत तुम्ही कधीच मध्ये येऊ नका. सेवा ही सेवा असते, ती काय कुंचम करून त्याला कोणी बोकाड कोंबडं कापत नाहीये, रक्तबळी देत नाहीये की त्यांना ती थुतली तुम्ही म्हण म्हणाल तर त्यात सुद्धा तो आपली स्वामींची सेवा आहे. बघा, लक्ष्मी स्तोत्रम आहे, गायत्री स्तोत्र आहे, वल्गा सूक्त आहे, स्त्री सूक्त आहे, पुरुष सूक्त आहे, त्याशिवाय व्यंकटेश नामावली आहे, व्यंकटेश स्तोत्र आहे, विष्णू सहस्त्र नामावली आहे. आणि काय सेवा यात राहिली? फक्त ते पूजन असतं ना. मग आपण विष्णूंचा विष्णूंचाच फोटो मांडतो की नाही, महालक्ष्मीचा वेळेला महालक्ष्मीचाच फोटो मांडतो, धनांत्रय देशीला धनांत्रय देशीचाच देवाचाच फोटो मांडतो. गणपती बाप्पांच्या वेळेस तुम्ही जर गणपती बाप्पाच्या वेळेस सरस्वती माताचं प्रतिमा घरात घेऊन येणार आहे का? तेव्हा गणपती बाप्पांची सेवा करून सरस्वती माता आपल्याला प्रसन्न होणार आहे का? नाही आहे, ह्योच विचार करा. म्हणूनच कुंचन हे कुंचनच आहे, त्यात प्रचंड देवींचा वास आहे, ते सिद्ध करून मिळतं आणि आपण जी काही सेवा करते ती कामाला येते, त्याची फलश्रुती मिळते. बघा, तुम्ही सेवेला लागाल. असो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि.